तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार होतो मुंबईला, पण पाऊस जास्त चालू झाला, त्यामुळे मग आम्ही गाडी कॅन्सल केली आणि उद्या मुंबईला जाणार आहे. आणि आपल्या गावचा आहे आजचा तिसरा दिवस आणि आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये आम्ही जाणार आहे गावामध्ये, कारण की मी आणि दीदी चाललो गावामध्ये, कारण की सामान आणायचं आहे. आजचा एक दिवस राहतोय, उद्या सकाळी आम्ही दुपारी निघेल, त्यामुळे मग आज आम्ही राहणार आहे. तर आजची ब्लॉगिंग पण होणार. ऑलरेडी आपले दोन ब्लॉग गेलेले आहेत युट्यूबमध्ये, युट्यूबच्या चॅनलमध्ये, तर ते तुम्ही बघा आणि कमेंट करा की कसे काढले आम्ही लोकांनी ते, म्हणजे काय एन्जॉयमेंट केली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही निघतो डायरेक्ट गावामध्ये. सकाळी उठली मम्मी आणि आता पहिलं सकाळी नाश्ता वगैरे केला आम्ही. मॅगीच बनवली आज पण, कारण कालची यांची अर्धी मॅगी राहिली होती. मम्मी आता काय बनवते? भाजी चपाती. मम्मी भाजी चपाती बनवते. आजी कुठे गेली? आजी कुठेतरी गेली, थांबा पण आजीला बघूया आजी काय करते. आजी इकडे काहीतरी काम करते. कसले काम करते का?
अरे, कपडेला रशी बांध.
कपड्याला रशी बांधते आजी. आणि आजचा क्लायमेट पण पाऊस भरलाय. हा, पावसाने कपडे ओले जातात, त्यामुळे. क्लायमेट बघा आजचं, फुल पाऊस भरला होता. काल रात्री लय पाऊस झाला आणि इकडली माती बिती सगळं मुरून पूर्ण हे झाली आणि आपले आंबे तर पूर्ण खाली पडलेत. काय आता काय खरं नाही आपलं. चला, आपण निघूयात आता. फायनली मित्रांनो, आम्ही दोघं जण निघालोय. दीदी इकडे पुढे चालते. तर बोललो जरा गावात जाऊन येऊया, घेऊन येऊया सामान पहिलं. आणि वाऱ्याचा आवाज तर तुम्ही बघत असाल, एवढा वारा आहे ना, लय बेकार वारा चालू आहे. वारा काय थांबणार नाही आज. काल रात्री एवढा पाऊस झाला ना भावांनो, दीदी आपल्याला सांगेल काल रात्री नक्की काय झालं. काय झालं होतं काल रात्री?
पाऊस होता, वारा होता.
वार एकदम कडक.
कडक.
ऍक्च्युली आम्ही लोक आजच निघणार होतो, पण पाऊस एवढा झाला.
गाडी बंद पडली.
गाडी बंद, गाडीचा प्रश्न नाही, मेन म्हणजे आम्ही गाडी बोलवणार होतो, पण झाला इश्यू असा की हा, ती घरची गाडी बंद पडली होती, त्यामुळे तो पण सीन झाला.
घरची गाडी बंद पडली.
आणि परत दुसरी गाडी बोलायला गेलो तर लवकर लवकर येत नाहीत. म्हणलं आता काय करायचं मग आम्ही हा हिंडायचं नुसतं.
कुठं जायचं?
आजचा क्लायमेट म्हणजे विषय खोल आहे. हा जो इकडे डोंगर आहे ना, या साईडला बोलतात की म्हणजे वाघाची गुफा आहे आणि असू शकते, पण आपण काय दीदीला घाबरत नाही, सांगतोय. काय दीदी?
अब तू गया बेटा.
ती म्हणते की म्हणजे ते म्हणजे मम्मीने सांगितलं की गुफा वगैरे हा इकडे, आम्हाला माहिती नव्हतं. मग आता कळालं आम्हाला. तर तिकडे काय राहणार ना आम्ही. म्हणलं जर तिकडे गेलो तरी एकदा एकदाच जायचं. फायनली आपण आता आलेलो आहे गावामध्ये आपल्या गंगापूरमध्ये. थांबा, आपण दाखवूया तुम्हाला, आपण दाखवतो. हे बघा, इथून वरती जातो तो रस्ता इकडे शिनोलीला, इकडून या साईडला जाणार तो इकडे आपल्या गावामध्ये. चला जाऊया. आता आपण आलोय गावामध्ये. तर दीदी सगळं सामान घेते इकडे. कुठे गेली अजून? सुक्क खोबरं पाव किलो, अजून काय नाही घ्यायचंय. पाव किलो गुळ घ्यायचंय. आता आम्ही अजून गावामध्ये जायचं, दुसरं पण एक गाव आहे तिकडे पण जायचंय. हे तर छोटं गाव आहे, अजून एक गाव आहे आपलंच, यालाच बुद्रुक बोलतात, तर तिकडे जाऊया. तिकडे वडापाव बनवायला दिले, वडापाव पण घेऊन जायचे दादा आपल्याला. वडापाव पण घेऊन गेलो की डायरेक्ट घरामध्ये जायचं डायरेक्ट, कारण की आपल्याला वेळ नाही भरपूर, लगेच निघायचं.
आता आलो आम्ही डायरेक्टली गावामध्ये, खुर्दमध्ये. गाव खुर्द असतो ना तसं आलोय. ही माझ्या मम्मीची शाळा आहे. आधीची शाळा होती ना मम्मीची लहानपणीची, ती शाळा आहे. आम्ही आजपर्यंत विचार करतोय, तिथे हसायला लागली, बोलते की केवढीशी शाळा आहे. काय करणार आता, मम्मीची होती तेवढी शाळा, तर त्याला काय आपण बोलू नाही शकत. आपल्या आहेत मुंबईच्या शाळा मस्त मोठ्या मोठ्या होत्या, आता यांच्या शाळा छोट्या आहेत, काय बोलायचं त्याला. आणि आता गावातलं जे मोठं असं हे आहे ना दुकान, तिथे आलो आम्ही. इथून मग सामान घेऊन डायरेक्ट आता मी घरी जाणार. आणि आपला भाऊ पण आलेला आहे, कारण त्याला वडापाव पकडायला दिलेत. दीदी काय पकडत नाही म्हणून आता आम्हाला दोघांना ते वडापाव वगैरे सगळं सामान पकडायचं आणि मग डायरेक्ट घरी जायचं. भाई पहिल्यांदा आलो बरं का, किती वर्षांनी गावाला नंतर आलो इकडे. पहिले या गावामध्ये, आपलं तर वाडी आहे, पण इकडे गावामध्ये किती वर्षांनी आलोय मी. आणि खूप छान वाटते इकडले एरिया पण खूप छान आहे आणि गाव पण खूप छान आहे, एक नंबर गाव आहे. काय घ्यायचंय? सगळं घेणार आहेस नक्की? एक दिवस आपण आज लास्ट दिवस आहे आपला, आणि सगळं घ्यायचं तुला. भुक्कड काळ्या त्याचं राहू दे. काय बोलते? अच्छा गावात माहितीच नव्हतं मला. घे ना आईस्क्रीम भेटते बोलते. हे बघा आतमध्ये उभा आहे बघा सामान घेण्यासाठी. काय तुला घ्यायचे तर घे ना, खराब तर होणारच ते, काय राहणार थोडे लगेच इथं.
हे काय पाहिजे?
आपण वडापाव घेतले कुठे आहेत ना, मी त्याला पकडायला दे. इथून खाता खाता जायचं. मित्रांनो आता सामान घेऊन झालेलं आहे. आता मी भाऊ आणि ताई निघालो या मंदिरामध्ये समोरच्या. तर चला जाऊया. आपलं मंदिर हनुमानाचं, आणि इथं प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होते. जी पण तुम्ही इच्छा मागशाल ना ती मंदिरात आम्ही जाऊन आलो फायनली. पण आहे ना आतमध्ये जायला कसं, आतमध्ये गेल्यावर व्हिडिओ वगैरे काढायला नाही भेटत, कारण की तिकडे कसं आहे ना, म्हणजे प्रथा आहे की आतमध्ये चालत नाही वगैरे, मोबाईल वगैरे अलाउड नसतो, कुठेच नसतो, पण इथे पण नसतो. त्यामुळे आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. तिथे इकडे दिलाय पकडायला वडापावच्या थैल्या, आणि सुजलला भावाला पण दिलाय वडापावच्या थैल्या पकडायला. चला, मला आहे ना आता ब्लॉग काढायला कंटाळा आलेला आहे, तर आता इथून पुढचा ब्लॉग दीदी काढेल चालतानाचा वगैरे, किंवा मग तिला फोटोशूट काढायचं, सगळा ब्लॉग तीच काढेल. आता मला कंटाळा आला भरपूर, आता ती शूटिंग करेल.
आता आम्ही गावातल्या मंदिरात जाऊन आलोय आणि आता सुजल आहे. सुजलला आम्ही बोललो होतो यायला, पण तो आमच्या मागून आला, कारण की त्याला एक फोन आला होता. मग आता आम्ही चाललोय, मी आहे आणि रोशन आहे इकडे, आणि त्याला सध्या कंटाळा आला बोलायला. मग आता मीच कंटिन्यू करते पुढे. आणि तुम्ही हे सगळं बघू शकता काय व्ह्यू आहे इकडचा, दिसतोय. आणि हा बघा कसं मोबाईलमध्ये चाललाय. गावी आलाय एवढं तरी कळलं पाहिजे की आपण फोनमध्ये कमी राहावं, पण ह्यांना कळत नाही. काय सांगायचं आता ह्यांना. आता तर हे बघा, इकडे बघा काय बघा दिसतंय. आणि हा हे बघा वडापाव घेतलाय खायला, गावी येऊन पण वडापाव खातायत. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही इकडे खूप एन्जॉय केला आम्ही. मेन आम्ही आज जात होतो, पण आमची गाडीच बंद पडली घरची मामाची, आणि त्याच्यामुळे आता गाडी पण भेटत नाही. आता थोडंसं कुठे जरा सावली पडली तर म्हटलं आम्ही गावी फिरून येतो जरा.
तुम्हाला माहिती आहे आता काय झालं? मी फोटो काढत होते इकडे आणि ह्याला म्हटलं की माझा चाप घे जरा. ह्याने चाप घेतला ना तर चापच तोडून टाकला.
चापच तुटला गाईज.
आता मला हे असं जावं लागतंय केसांना.
अब तू गया बेटा.
पण फोटोशूट तर करायचा होता.
चाप नाही, पण ह्याला माहिती असायला पाहिजे ना की चाप आहे, मी एकच चाप आणलाय.
अरे पण फोटोशूट तू करते, आता मी काय करू?
मूर्ख.
तू मूर्ख
आणि सुजलचे फोटो काढायचे होते, पण सुजल पुढे गेला कारण की त्याला काम होतं.
पुढे गेला.
मम्मीने फोन केला होता की लवकर ये करून. आणि आम्हाला मम्मीला माहिती आहे आम्ही काय टाइमपास करत करत फोटो काढत काढत येणार.
टाइमपास.
आता हा असला की तुम्हाला हा किती फोटो काढतो, मग त्याच्यामुळे आम्ही एकदम आरामात आलो.
यो
आणि त्या ढगांचा आवाज पण खूप आलाय, तर पाऊस येणार आहे.
ढगांचा आवाज यायला लागलाय, पाऊस येणार आहे नक्की.
आणि थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवते मी चिक्कूची बाग दाखवते.
ही आहे आमची चिक्कूची बाग गाईस. काल इकडेच फोटोशूट झाला होता.
काल इकडेच आम्ही सगळ्यांनी येऊन फोटोशूट केला होता.
आणि आतमध्ये बोलतात ना, चल आतमध्ये, तिथे ना खाली वाघ वगैरे येतात कधी कधी असं बोलतात, पण माहित नाही.
आणि आता मी स्वतः एक वाघीण आहे, त्याच्यामुळे मी घाबरत नाही.
<laughs> वॉगिंग वॉगिंग.
पण हे फक्त बोलण्यापुरतंच आहे, सिरियस घेऊ नका. हे बघा, हे बघा, हे बघा,
इथून खाली जायचं असतं, इथून असं खाली जातात लोक आतमध्ये पूर्ण पाक पूर्ण खाली. बघितलं बाई, कधीतरी ना कधीतरी या आमच्या गावाला, पूर्ण आमचं आंबे बिंबे सगळं दाखवतो.
नक्की विजिट करा. आणि आता आम्ही थोड्या वेळाने आता परत आता घरी जातो आम्ही इकडनं. आम्ही घरी गेलो की तुम्हाला घरचा व्हिडिओ, तुम्ही घरचे व्हिडिओ बघितलेत ऑलरेडी. मग आता आम्ही घरी जातो इकडनं, कारण घरी खूप सारं काम बाकी आहे.
तर I hope दीदीने चांगला ब्लॉगिंग केला असेल मला वाटतंय, आणि तिने केलं असेल, माझ्यापेक्षा चांगली ब्लॉगर तर तीच आहे, कारण तिने फर्स्ट टाइम म्हणजे ब्लॉगिंग केली. आता आलो आपण आपल्या घराची. तर आत्ता इथे पण सनसेट तसाच झालाय जसा काल रात्री होता. चला जाऊयात. आता आपण वडापाव आणलेला आहे, तर घरामध्ये आपली फॅमिली काय करते बघूया. चला फॅमिली आजी तर कामच करते.
मम्मी
मम्मी कुठे गेली? मम्मी तो वडापाव घेऊन कुठे गेला? हा येडा बिडा आहे का काय तू? ए येड्या, ह्याची लाईटच बंद करतो. वडापाव कुठे आमचे? खाल्लेस? मित्रांनो घरी आलेलो आम्ही आणि मम्मी भांडी घासायला बसली इकडं.
आता मी नाही ना भांडे घासायला, मग आता हिला भांडे घासले ते मला दुकानात काढा, मला हिला भांडे घासायला लागले.
हा बरोबर आहे मम्मी, घास भांडी घास. व्ह्यू आणि इथे डिफरंट वे ना.
इज
दीदी तू पण घास भांडी
नाही बाबा, मी नवीन ड्रेस घातलाय.
घास घास. खाते वडापाव इकडे दीदी, तुम्ही पण या वडापाव खायला. आणि ॲक्च्युली ना माईकची चार्जिंग संपलेली आहे, तर आता आपल्याला डायरेक्ट जो कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ आहे ना त्याच्याने रेकॉर्ड करावं लागणार आहे. त्यामुळं आम्ही खातोय वडापाव, तुम्ही पण या वडापाव खायला. भावानी ना आणल्या आणल्या पहिला वडापाव खाल्ला काय, फक्त आता आमच्या दोघांचा वडापाव बाकी आहेत आणि मम्मीचा बाकी आणि आजीचा असेल. तो आल्याला पहिला वडापाव खाल्ला आणि आम्हाला माहीत पण नव्हतं. आता आम्ही काय करणार, त्याच्या समोर वडापाव खाणार आहे, समोर डायरेक्ट. मित्रांनो आता आम्ही आलोय मंदिरामध्ये, आपलं जे शेतातलं जे मंदिर आहे ना आईचं, आपल्या महालक्ष्मीचं, तिथे आलोय. तर आपल्या आई महालक्ष्मी इकडे आतमध्ये इथे त्यांनी म्हणजे आधीपासून आई महालक्ष्मीचं इथे मंदिर आहे. आणि दीदी पाया पडते, आताच मी पाया पडून घेतल्या. हे बघा आई महालक्ष्मी आपली, पाया पडून घ्या. म्हणजे भरपूर ही आपली पहिल्यापासून महालक्ष्मी आपली देवी आहे. आणि जे बोलतात ना की खरंच म्हणजे देव आहेत म्हणून आपण आहे. त्या मंदिराच्या बाहेरचा परिसर बघशाल ना तर एकदम सौंदर्य बघशाल ना, हे सह्याद्रीसारखं सौंदर्य दिसेल इकडे तुम्हाला. आणि हे इकडे मंदिर असं या साईडला, हे बघा खूप मोठं मंदिर आहे.
फोन पण आहे खिशात तुझा.
आता आम्हाला इकडून जायचं आहे. मम्मी बोललेली की पाया पडून या, उद्या मुंबईला जायचं आहे. तिने पाया पडल्या.
रस्ता बघितला कसा तरी पण आम्ही आलो.
रस्ता आहेच नाही तरी पण आम्ही आलो, कारण देवी आपली देवीने आपल्याला आतमध्ये येऊन दिलं, कारण की इकडे आतमध्ये यायचं होतं आम्हाला.
कसं कसं आलोय.
तर तिने म्हणजे आम्हाला कसं आम्ही आलो आम्हाला नाही माहिती. आणि जाताना बघा आम्ही कसं जातो ते.
पण आलो. तुम्ही आता बघा, तुम्ही म्हणजे हे बघा.
आता तुम्हाला दाखवतात आम्ही कसं जातो ते.
आणि आता मी चप्पल नाही घालणार आहे.
एवढं म्हणजे गवतामधून जायचंय. बघा आता
चप्पलच घालेल रे.
अशा हातातून घेऊन
चप्पल हातातून नाही माहिती तरी आपण जाऊ शकतो, पण इकडून रस्ताच नाही. काय बोलायचं. बघा आता इथून आहे ना, इथून एक पाय दिला ना तर डायरेक्ट तिकडं, तर इथून तिथं जावं लागेल. हळूहळू हळू जा. बघा, हे बघा, इथं आधीच चिखल ऑलरेडी झालेलं आहे. इथून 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 हळूच जा.
एवढे तिला बोललो चप्पल घाल.
आधीच चिखल झालेला आहे इकडे सगळं. बघा रस्ताच नाहीये म्हणजे इकडून जायला आम्हाला,
हे बघा आम्ही कसं आलोय, तुम्ही बघू शकता. पण आम्ही आलो, कसं पण आलो, पण आलो.
पण आलो आम्ही. नाही माझा पाय नाही जाणार मला. मी चप्पल इकडून आलो ना रे.
इकडून नाही आलो आपण, इकडून आलो.
चला चल तिकडून.
हो इकडून आलो. हे बघा चालायला पण जागा नाहीये. हम अभी ऐसे इलाके में आए गाइस, मैन फील्ड असं बोलतो की हम लोग को चलने को भी जगह नहीं है. तर चला चालूया आपण, चालत राहूया. इकडून रस्ता I think, हा इकडूनच रस्ता आहे. बघा हे मंदिर होतं आणि इथून असा एवढासा रस्ता एवढा निघालाय. आधी इथे रस्ता बरोबर होता, पण आता इथे पावसाळा झाला म्हणून गवत आलं सगळं. तर तिथून डायरेक्ट तिकडे उडी मारायची. पण इथं बघा जागाच नाही काहीच. हळू एकदम हळूहळू जावं लागतं इथून.
बघा कशी उडी मारली मी.
मॅनवीस फील्ड सारखी अवस्था झाली. आलो फायनली. बघा इकडे पण नजारा एकदम कडक आहे आपला.
चल फोटो बिटो काढूया आता. फोटो काढ इथे.
आलं इथं सुरू झालं परत. 2 मिनिटं शांत नाही बसणार, 2 मिनिटं. आता म्हणते इथं मग फोटो काढायचे. अरे इथं मंदिर आहे एवढं मोठं, आताच पाया पडल्यात. देवाने काहीतरी बुद्धी दिली असेल तिला. आता परत ते परत फोटो काढायचे. काय पागल बिगल झाली काय तू? ते बघा अजून पण हे माझ्या जर ब्लॉगिंग मध्ये जर तुम्हाला काय बोलायचं असेल ना कमेंट करा बिंदास तुम्ही लोक, कारण की हे लोक काही सुधारणार नाही. हा बघा झाला फोटोशूटला चालू. काढायचं तुला आता. आता हिला अजून इथं फोटोशूट काढायचं हिचं. काय बोलायचं या लोकांना खरंच. तू आहे ना, तू इथून पुढे गावालाच नको येत जाऊ खरंच.
काढ.
मला आहे ना पाय धुवायचे आणि इथं एवढी भारी सिस्टम आहे ना पाय धुवायची. थांबा दाखवतो तुम्हाला. आवाज येतोय पाण्याचा. इथे पाय धुतात. आम्ही तर इथेच पाय धुतो, <laughs> लोकांचं नाही माहिती, पण आम्ही इथेच पाय धुणार आहे. तसं पाणी एकदम आहे ना, हे पाण्याचा आवाज पण बघा इथपर्यंत येतो पाण्याचा आवाज. थांबा आपण मी तुम्हाला त्या साईडला जाऊन दाखवतो, पाण्याचा आवाज दाखवतो एक मिनिट. अरे बापरे, हे बघा काय आवाज आहे पाण्याचा, म्हणजे का बापरे. हे याला बोलतात गावाला येऊन सुख मिळणार असा आवाज बघ. आणि यांचा अजून पाय धुणच चाललंय. झालं झालं बास, किती पाय धुते, त्याला तरी पाय धुवायची संधी भेटू दे. इकडून असा रस्ता जातो डायरेक्ट शिनवलीला, इकडून पण रस्ता शिनवलीला जातो. आणि इकडे आपली घर आहे. गावाला राहून एवढं तर समजतंय की मुंबईमधल्या त्या ट्रेनचा प्रवासपेक्षा ना हे गावचा डोंगर धुका पडलेला परवडतो. भाई काय सनसेट बनलाय. आता दुपारचे किती वाजले? परफेक्ट 1 मिनिट, 11 वाजून आहे ना 18 मिनिटं झाले. दुपार पण अजून झालेले नाहीये. आणि इकडचा व्ह्यू बघशाल ना, पूर्ण हा जो डोंगर आहे ना बघा पूर्ण ना एकदम धुका पडलेला आहे. भाई असं वाटतं मुंबईला जावंच नाही, कारण की उद्या मुंबईला पण जायचंय. पडला डोंगर बघा, इकडे जो सनसेट झालाय ना गाईज, पूर्ण धुकं झालंय. असं वाटतं यार इकडेच राहावं, पण साला मॅनेजर परत कॉल करेल कुठे राहिलेस, त्यामुळे जावं लागेल. आंबे काढणारा कधी येणार आहे?
ए,
का तुला विचारतोय मी.
काय नाही, असं घ्यायचं.
आता आपल्यालाच आंबे काढावे लागतील आई. इथे आंबे झालेत कैऱ्यात कैऱ्यात सगळीकडे बघ.
खाली पडलेले नको उचलू. अरे दगडाने
काल दगडाने नको मारू, वाट लागले बघ. आधी एक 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 आंब्याची वाट लावून टाकलं ना या लोकांनी. आधी पावसाने वाट लावली, आता हे तुम्ही लोक वाट लावताय.
कोण काढून देणार?
हे एकच झाड आहे, हे इकडलं आणि तिकडलं दोन तीन, आणि ते नारळाचं, ते पण नारळ,
अरे कच्चे पण काढायला तर आले पाहिजे.
नारळ पण काढायचे.
आम्हाला वरती झाड बघ कसलं वल्ल झालंय.
झाड पूर्ण वाट लागली झाडाची.
चला कोणतरी बघू आपण काढणार.
काय बोलले त्या बाबांना, ते बोलले सांगितलं त्यांना मी. बघू चल, जायचं का?
आणि आता आम्ही जरा व्हिडिओ ब्लॉग काढून आलोय आणि हे सगळेजण बसलेत. मम्मी मोबाईल दाखवते आणि आम्ही मम्मीकडनं शिकले मोबाईलमध्ये गेम खेळायला. मम्मीने आम्हाला सगळं शिकवलंय. आणि हा काळ्या आता कुरकुरे खातो, याला माहिती आहे आता जेवायचंय. आणि आम्ही सगळं बाहेर फिरताना आजी एकटी आमची इथे बसले किचनमध्ये जेवण बनवून दाखवते. शटाप. हे बघा, आजी आमरस बनवते इथे. ती एकटीच मदत कोणाला तिला कोण मदत करत नाही, तिची ती करते. आणि मी तिच्यामुळे थांबले म्हणून ती आमरस बनवते. बघा, तिच्या हातचा आमरस खायला नक्की या. हे बघा, हे मटकीचा रस्सा केलाय आणि ह्याच्यामध्ये चपात्या आहेत. हा, ह्या चपात्या, सॉरी, ही उसळ आहे आणि इथे दूध आहे. आणि आम्ही त्या देवाला गेलो होतो त्याचा प्रसाद आहे हा. आणि आता आमरस झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. I will show you. आणि आता बाहेर बघा, थोडा पाऊस होता. अजून मला घरातलं सगळं काम करायचंय, काहीच काम नाही केलंय, फक्त जेवण बनवून झालंय, बाकी सगळं बरं करायचंय आम्हाला आता. आणि बघा बाहेर काय क्लायमेट, थोडं आता कुठे ऊन पडलंय, पाऊस येतोय पण लिटिल लिटिल बघा. आणि हे महाराज, या फोटोला काय झालंय काय माहित नाही, थोडासा साईडने जरा हे झालंय त्याला, पण ठीक आहे. चला आपण बघूया आता ह्यांचं खाऊन झालंय की नाही बघूयात. झालं खाऊन? झालं का? काय करते ही? बघूया मम्मी काय करते.
रील रील. मित्रांनो बघा, आता समोर आहे ना छोटे छोटे मेंढ्या येतात, त्याचा व्ह्यू काढायला भेटला आपल्याला. बघा किती मेंढ्या आहेत. आणि इकडे बघायला बघा, ही पण उभी. बघा गेले आतमध्ये तिकडं, काय खरं ना आज. हे दोघं पण इकडं बघायला उभे राहिलेत. ही बघा घाबरते किती. बघा कसा व्ह्यू बघायला भेटले का तुम्हाला? कसला कडक व्ह्यू आहे बघा आपला बैल. असं बघायला भेटलं का मुंबईला?
हे रोशनी, फोटो काढ, इथे फोटो काढ.
काय फोटो याच्यामध्ये पण फोटो काढायचा तुला, याच्यामध्ये पण फोटो काढायचा हिला.
आमचं घरातलं सगळं काम झालंय, आता आम्ही जातोय आंबे काढायला आणि सगळं काही झालेलं आहे. आता आम्ही निघतोय, पण आजी ना ते समोरचं घर आहे तिकडे गेले खोटा आणा. तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. त्या घरात गेले आजी, ते घर आहे ना तिकडे, तिकडे गेले ती. आता ती आली की मग आम्ही निघणार. आणि रोशनने इथे सेल्फी स्टिक वगैरे जे काय आहे ते सगळं रेडीच ठेवलंय. कुठे गेला रोशन दाखवते तुम्हाला.
कदाचित मी पण ब्लॉग काढेन, दीदी पण ब्लॉग काढेन, दोघं काढू शकतो आजचा ब्लॉग.
आणि हा इकडे झोपलाय, ह्याला कसलंच काय नाही. पसारा हा पडला, थोडा इग्नोर करा.
अब तू गया बेटा.
आता गाव म्हटलं की थोडंफार येणारच, तर तो इग्नोर करा. आणि आम्ही आता मागचा दरवाजा ओपन ठेवला कारण की आम्हाला आता निघायचंय. तर दाखवते मी तुम्हाला आमचं पूर्ण गाव.
मित्रांनो आता मी ब्लॉगिंग करायला सुरुवात केली आहे आणि दीदी पुढे आहे.
मम्मी
तर आता डावी आपण आंबे काढायला. चला हळूहळू चल, आपटलीस ना जोरात आपटशील. आजीने पण ते आणले, काय आणले का ते, काय बोलतात त्याला, कोपा. हा ते आंबे काढण्यासाठी कोपा लागतो. चला जाऊया. आवाज दे तिला, इकडून येणार आहे बोलली, कुठे गेली? आत्ता इथे होती ती, परत गायब झाली काय? गेली कुठे ती काय माहिती, येईल ती. चल आपण जाऊया. फायनली मी आणि दीदी वावरामध्ये आलेलो आहे आणि दीदीने सकाळपासून जेवढी ब्लॉगिंग काढली, जर तुम्हाला आवडली असेल तर सांगा, कारण की ब्लॉगरने आज बिना ब्लॉगरने आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये शूटिंग केलेले थोडीशी, तर तुम्हाला काय वाटलं असेल ना तर बिनधास्त बोला. आपल्या बहिणीला काय येते ब्लॉगिंग तशी, पण एवढी काय येत नाही. आता ती भेटली म्हणून सांगतोय, मला कंटाळा आलेला सकाळी ब्लॉगिंग करायला, म्हणून मी बोललो की तिच्या हातात ब्लॉगिंग देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जर हिने काढला असेल तर. बघा तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ. आता एवढे सगळे आंबे आहेत ना, सगळे काढायचे आपल्याला. आजी येते मागून, ते हे घेऊन येते, म्हणजे याचे की ना असं साधन असतं की त्याच्यामुळे ना ते आंबे परफेक्ट निघतात, खाली पडत नाही वगैरे. तर तिथे काय बोलतेस मग?
काय नाही, आता काढूया सगळं आणि जाऊया उद्या. जायचंय.
नाही ब्लॉगिंग कशी काढलीस मग तू आजची?
मी ट्राय केलं,
काय ट्राय म्हणजे कसं काय केलंस ब्लॉगिंग करताना?
खूप सारं केलं, बघितलं कसं बनवायचं, मला येत नाही पण मी ट्राय केलं.
ट्राय केलं ना, ट्राय केलं हे खूप महत्त्वाचं आहे. हे बघा ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये ना येणं इझी नाही, म्हणजे एवढा सेल्फी स्टिक वगैरे पकडणे किंवा मग एका हाताने व्हिडिओ काढणे हे इझी नाही, याला पण भरपूर मेहनत लागते आणि त्यानंतर एडिटिंग वगैरे, म्हणून आहे ना प्रत्येकाने ट्राय करावं.
आजी आली बघ, तुम्ही बघू शकता.
आता आजी आलेली फायनली,
ते बघा तिकडे, ते आमचं घर मागचं दार आहे ते.
तुम्हाला आहे ना मागचं दार दाखवतो. बघा हे आहे आपलं मागचं दार आणि इकडून हे आपली दोन्ही घरं जॉईंट होती, आत्ता फक्त वेगवेगळी झालीत, ते मग मध्ये एक भिंत आहे.
आमची मम्मी येते. ते आमच्या बाबांचं घर आहे, बारक्या बाबांचं घर आमच्या.
हां हे बारक्या बाबांचं घर आहे इकडलं, आता जे नवीन बनले ना इकडलं, मम्मी पण येते.
ते पण आमचंच आहे म्हणजे, पण ते बाबांचं घर आहे.
हां ही मम्मी इकडे, हे नवीन बाबांचं आता जे लहान बाबा आहेत ना त्यांचं घर आहे आणि हे बाजूचं घर आहे. पहिले एक दोन्ही घर, हां पहिले आमचे आपले बाबा आहेत, नंतर हे 2 नंबर बाबा आहेत.
माझे बाबा एक नंबर, नंतर हे बाबा दोन नंबर.
आता मम्मी पण आलेली आहे.
मम्मी टोपले घेऊन आले वाटतं आंबे काढायला.
आणि त्या बाकी पण त्या बाबांनी मोठं घर बांधलंय खूप सारं.
कोणत्या बाबांनी?
बाबांनी घर बांधले आता, त्यांचं घर पण खूप छान बांधलंय.
हा हा हा, हे वाला, हे पण खूप खूप घर खूप छान बांधलंय पहिली गोष्ट.
तुम्हाला नक्की दाखवतो मी आता, आमचं हे झाल्यावर दाखवतो.
ते पण दाखवेल. हा आता टाइम लागेल बनवायला, तर ते बनवायला त्याला टाइम आहे ना अजून, म्हणून चला आता ना सिरियसली जरा आंबे काढूया, कारण की उद्या निघायचं आहे. आज गाडी बुक झाली, उद्या दुपारी येईल, कारण की काल पाऊस होता आणि त्यामुळे गाडी पण नाही येऊ शकली.
आणि तिकडे आहे आमची आजी जायच्या
गायछाप काय खाऊन येते, गायछाप खाऊन येते, काय बोलायचं. चला काढूया आंबे.
आई.
आता आजी पण आलेली आहे, या झाडांची ती मालकीण आहे ना, ते फायनली आलेली आहे. आणि हिच्याकडून आपल्याला सगळे आंबे भेटणार आहेत, कारण की ही सगळे झाडं हिने लावली म्हणून आज आपण आंबे खाऊ शकतो. पण ते आंबे पण काय लगेच नाही खाता येणार, आधी आपल्याला ते पिकवायला लागतील. आता पाडायला लागलेत. इकडे नारळाचं झाड पण आहे, ती नारळाचं झाड चेक करते काय झालंय का बरोबर, म्हणजे त्या नारळाचं झाडं पिकलेत का सगळी, पण ते तसं काय मला वाटत नाही. हे बघा गेली लगेच. काय बोलायचं नाचीला, इकडे इकडे पटापट घेऊन. आता पण तिला ना मस्ती सुचते, अशा पोरीला काय बोलायचं.
चलो
चला जाऊयात आता, आता आंबे काढूया. ए ते इकडे आण, आधी इकडे आण ते.
त्याला बोल 4 वाजता ये. Guys follow me.
काय फॉलो मी, माझी सेल्फी स्टिक बघ केवढी मोठी. त्या जुगाडनी बघा आंबे काढते, पाडला ना खाली सालीनी आणि चालले आंबे काढायला. बोलते आंबा काढते, काय आंबा काढा दाखव कुठे.
काढला होता मी, खोटं बोलतोय. हे बघा हे बघा हे बघा, मी एक हा एक काढलेला,
हा त्या आजीने काढलेले आंबे दाखवते.
मी काढले काही.
हा हो, तू काढलेत
आता मी आता बघ. ठीक आहे ठीक आहे.
बघ.
दे इकडं प्रांजल.
दीदी नाही काढता येत तर नको काढू बाळा, खालीच पाडणार आहेस तू, पडशीन.
आला पाहिजे.
हा पडशीन, ठेव.
मी झाडावर चढू.
ते तोडताय ना हाताने. असं आलं.
ए भाई काढला आंबा एक.
चल घरी जा.
हे काढू का हे?
काय नसेल.
काढले भाई आंबे. हे किती निघाले आजी बघ याच्यात.
आजी बघा आमची कशी आहे, मम्मी बघा तिकडे आहे.
खाली नको पाडू.
आमची मम्मी बघा कशी तिकडे बसली आहे. हा आम्ही इथे कष्ट करतोय आणि परत बोलते माझी पोरं लोकांना सांगते काय माहितीये का, माझी पोरं काय कामं करत नाही. आता इथे आम्ही इतकी कामं करतोय. बघा हे बघा बघा, बघितलं तिकडे बघा, ते बघा तिकडे जाऊन बसणारे होती ती, मी बघितलं म्हणून तिकडे आली.
काय काम करते? हरामी.
हा बघा हा बघा, ह्याला जरा सांगा काहीतरी चार शब्द कमेंट करून. बघा कसा फोन घेतलाय ते बघा.
पहिले जोड झालं.
हा ब्लॉगर बघा कसे काढतोय, ह्यांनी खूप सारे काढलेत.
आज 2-3 आंबे मी काढले फायनली.
तुमच्या आशीर्वादाने आम्ही सगळं चांगलं करतोय.
आंबे काढ,
ही आजी आमची बघा कशी बघा, साधी सिंपल आहे पण तिच्या चेहऱ्यावर जाऊ नका, ती खूप भांडण करते.
दोन काढले.
गप्प कुत्रे.
<laughs>
इकडे डायरेक्ट
ते बघा रोशन बघा आमचा.
पडणार काहीतरी.
खरं वाटत
दुसरं काढू.
बघा.
नाही नाही. कुठला का आंबा?
हो, दोन काढले, दोन.
दोन काढून दाखव.
परत एकदा दाखव, इकडे ये.
तसं नाही निघणार ना तुझ्याकडून. मला नाही वाटत तुझ्याकडून निघल. पाड.
त्याच्यात हा.
अरे देवा, काय आंबा काढते. मला बोलते मी आंबा काढते, असा आंबा काढते. काय आंबा नाही काढ, नीट काढ, नीट काढ, नीट काढ.
त्या वाकडं नको धरू, सरळ धर.
काढ.
खोळीत जातात बरोबर.
ए काढला काढला. किपटप किपटप.
गाव सुटना.
अरे नंतर ना तू काय करते?
फायनली आम्ही घरी आलोय. आता तुम्हाला मी दाखवतो आम्ही किती आंबे काढले टोटल. पूर्ण ना कमीत कमी 3 तास गेले आम्हाला आंबे काढायला आणि भरपूर आंबे काढले. आम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढे आंबे निघालेत, पण त्याला सगळे वाटण्यामध्ये जाणार आहे मुंबईला. अर्धे इकडं, अर्धे फॅमिलीला, परत अर्धे रिलेटिव्स आहेत तिकडे. सगळ्यांना म्हणजे वाटून सगळे एवढं एक दोन पेट्या निघतील. आता याच्या पेट्या होतील, पण एक दोन पेट्या आपल्याला निघतील. आणि आता दीदी आणि मग आजी ना तिकडे झोपेत, आम्हाला दाखवतो तुला. पण ते अजून काढायचं आहे. ते देखो तिकडे झोपेत बघा, अजून त्यांचं ते काढणंच चालू आहे. आणि मी व्हिडिओ पण टाकलाय की आम्ही कसे आंबे काढले ते. पण तो व्हिडिओ असा आहे ना की म्हणजे असं मोबाईल असा वावरामध्ये लांब ठेवला होता, त्याच्यामध्ये आम्ही फटाफट शूट केलंय. तर तो स्पीड करेल मी व्हिडिओ आणि टाकेल, कारण की आम्हाला वेळ नाही भेटला की एक एक जण ब्लॉगिंग करेल मी किंवा दीदी, कारण दोघांना पण टाइम होता. आणि आता चार्जिंग ना कुठे झालं, चार्जिंग फक्त 15% राहिले, त्यामुळं पूर्ण दिवस गेला आणि चार्जिंग पण आता संपले. त्यामुळे मी व्हिडिओ इथे स्किप करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.